हा ग्रंथ असा आहे ना, अलौकिक ग्रंथ आहे. पहिल्या दिवशी मी सांगितलं, या ग्रंथामध्ये ज्ञान नाही अशी जगतातली एकही वस्तू नाही. आता शेवटची गंमत सांगतो बरं का, अभ्यासपूर्वक सांगतो, आणि तेवढी सांगितली की आपल्या सेवेला पूर्णविराम. या ग्रंथामध्ये प-, किती छप्पन्न भाषा आहेत, शोधल्या तर मिळेल. म्हणून हा ग्रंथ अभ्यास करण्याकरता आमच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अगोदर संस्कृत व्याकरण, विचारसागर, पंचदशी नावाचे ग्रंथ अगोदर सोडवून घेतात त्यांच्याकडून, मग ज्ञानेश्वरी कळते. कोणालाही ज्ञानेश्वरी कळत नाही. ज्ञानेश्वरी ग्रंथ कळण्याकरता, हे मराठी ओवी कळण्याकरता पहिल्यांदा संस्कृताचे ग्रंथ संस्थेमधून तयार करून घेतले जातात, मग तो ग्रंथ कळतो. छप्पन्न भाषा आहेत, पारिभाषिक शब्द आहेत, ते आपल्या सर्वसामान्याला कळत नाही. या गीतेचं वैशिष्ट्य असं आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं, या संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये जर काय सांगितलं तर धर्म सांगितला. तेवढा एक मुद्दा सांगतो. गीतेचा पहिला श्लोक कोणता? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवा शैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र वाच. धृतराष्ट्राने संजयाला विचारलेला प्रश्न म्हणजे पहिला श्लोक. आता तुम्हाला दुसरा प्रश्न, शेवटचा श्लोक कोणता? यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूती ध्रुवा नीतिर्मतीर्मम. आता गंमत बघा बर का, पहिल्या श्लोकाचा पहिला शब्द, पहिलं अक्षर कोणतं? धर्म. आणि त्या धर्मातला पहिला फक्त ध घ्यायचा. आणि शेवटच्या श्लोकाचा शेवटचा शब्द कोणता अक्षर? मी श्लोक म्हणतो, तुम्ही ऐका. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूतिर ध्रुवा नीतिर मतीर मम. म येतो शेवटच्या श्लोकाचा शेवटचा अक्षर म आणि पहिल्या श्लोकाचा पहिलं अक्षर ध. काय शब्द तयार होतो? धर्म. म्हणजे संपूर्ण गीता, संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये धर्म सांगण्याचा माऊलींनी प्रयत्न केला. धर्म शब्दाचा अर्थ आहे स्वभाव. अर्जुनाला भगवान परमात्मा सांगतायत, अर्जुना तुझा जो क्षात्र स्वभाव आहे, क्षात्र कर्म आहेत, तेच तू कर. दुःख व्यक्त करू नको, समोर भाऊ आहेत. दुःख व्यक्त करू नको, समोर गुरु आहेत. दुःख व्यक्त करू नको, समोर चुलत भाऊ आहेत. तुझा स्वभाव आणि स्वभावाला धर्म म्हणतात. असा धर्म सांगण्याचा प्रयत्न भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगतात. त्याचंच भाषांतर ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये माऊली व्यक्त करतात. अशा या ग्रंथाचा विचार आपण उर्वरित भाग उद्या बघू.
रामकृष्ण हरी. मी सोपान महाराज गोळेसर आपल्या या आध्यात्म सोपान या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील थोर थोर संत एकावन्न संतांची संत चरित्र या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. त्याकरता आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबावे, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याबरोबर आपल्याला ते व्हिडिओचे मेसेज येतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.